मंडळी, पुण्यामध्ये सध्या महानगरपालिका निवडणुकीचा धुरळा सुरू आहे. कुठं उमेदवारीवरून नाराजी नाट्य सुरू आहे, तर कुठं पडद्यामागे गुप्त बैठका रंगतायत. कुणी पक्ष बदलतंय तर कुणी हात मिळवणी करतंय. अशा रातोरात बदलणाऱ्या राजकीय समीकरणांमुळे पुणे महानगरपालिकेची लढत दिवसेंदिवस चांगलीच रंगत चालली आहे. या सगळ्या घडामोडींमुळे फक्त पुणेच नाही तर संपूर्ण राज्याचं लक्ष सध्या पुणे महानगरपालिकेकडे लागलंय. पक्षांनी उमेदवारांच्या याद्याही जाहीर केल्या आहेत, जोरदार प्रचार देखील सुरू झालाय. पण या सगळ्यात आता एक वेगळी चर्चा जोर धरते आणि ती म्हणजे पुण्यातील श्रीमंत उमेदवारांची यादी. कोट्यावधी रुपयांची संपत्ती, अलिशान बंगले, मोठे उद्योगधंदे आणि पिढ्यानपिढ्यांचा राजकीय वारसा. पुण्याच्या राजकारणात उतरलेले अनेक उमेदवार केवळ राजकीय ताकदीसाठीच नाही तर त्यांच्याकडे असलेल्या श्रीमंतीमुळे ओळखले जात आहेत. या यादीत खासदार आमदारांचे वारसदार असल्याचं दिसून येत आहे. म्हणजेच सत्ता, पैसा आणि प्रतिष्ठा यांचा जबरदस्त संगम या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्यामुळे निवडणूक आता फक्त मतांची लढाई राहिलेली नाहीये, तर ती श्रीमंतीची शर्यत बनत चालली आहे. म्हणूनच पुणे महानगरपालिकेमधील सर्वात श्रीमंत उमेदवार कोण आहेत, टॉप पाच श्रीमंत उमेदवारांमध्ये कोणाचं नाव आहे, त्यांच्याकडे नेमकी किती संपत्ती आहे आणि त्यांची राजकीय पार्श्वभूमी नेमकी काय आहे, सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे प्रत्येक उमेदवाराला त्याचा अर्ज भरण्याच्या वेळी प्रतिज्ञापत्र दाखल करावं लागतं. या प्रतिज्ञापत्रात उमेदवाराला त्याच्या नावावर असलेली सगळी मालमत्ता, वाहनं, सोनं चांदी तसेच इतर सर्व माहिती निवडणूक आयोगाला सादर करावी लागते. पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या उमेदवारांनी देखील प्रतिज्ञापत्र सादर केलं. याच प्रतिज्ञापत्रानुसार आता पुण्यातील काही श्रीमंत उमेदवारांची नावं समोर आली आहेत. या यादीत ज्यांनी पहिला नंबर पटकावला ते म्हणजे सुरेंद्र पठारे. सुरेंद्र पठारे हे पुणे शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार बापू पठारे यांचे सुपुत्र आहेत. या निवडणुकीत प्रभाग क्रमांक चार मधून भाजपने सुरेंद्र पठारे यांना उमेदवारी दिली आहे. ते पुण्यातील सर्वाधिक श्रीमंत उमेदवार ठरले आहेत. त्यांनी उमेदवारी अर्जावेळी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्या कुटुंबाची एकूण मालमत्ता तब्बल दोनशे एकाहत्तर कोटी त्र्याण्णव लाखांहून अधिक आहे. यामध्ये जमिनी, व्यावसायिक इमारती आणि निवासी मालमत्ता यांचा समावेश आहे. त्याचबरोबर सार्वजनिक वित्तीय संस्था व इतर देणी मिळून सेहेचाळीस कोटी एकोणसाठ लाखांपेक्षा जास्त कर्ज त्यांच्यावर असल्याचं नमूद करण्यात आलं आहे. याशिवाय त्यांच्याकडे बीएमडब्ल्यू, मर्सिडीज आणि इनोव्हा क्रिस्टा यांसारख्या महागड्या गाड्या देखील आहेत. उच्च शिक्षित असलेले सुरेंद्र पठारे यांनी सीओईपी मधून इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं. ते गोल्ड मेडलिस्ट राहिले आहेत. शिक्षणानंतर त्यांनी विविध व्यवसायांमध्ये यशस्वी वाटचाल करत स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. आता ते पहिल्यांदाच महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. याआधी विधानसभा निवडणुकीमध्ये वडिलांच्या विजयामध्ये त्यांचा वाटा असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगली होती. काही दिवसांपूर्वी सुरेंद्र पठारे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर पुण्यात भाजपला आपला पाय आणखी भक्कम करता येईल अशी चर्चा रंगली होती. पठारे यांच्या भाजप प्रवेशासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह इतर वरिष्ठ नेत्यांनी विशेष लक्ष घातलं होतं. त्यांच्या पत्नी ऐश्वर्या पठारे सुद्धा महापालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत.
महापालिकेच्या निवडणुकीत ते पहिल्यांदाच नशीब आजमावून पाहणार आहेत. पुण्यातील श्रीमंत उमेदवारांच्या यादीत ते सर्वाधिक श्रीमंत उमेदवार ठरले आहेत. यामुळे सध्या त्यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. यानंतर यादीत दुसऱ्या क्रमांकावर आहेत एकतीस वर्षीय sayali wanjale. sayali wanjale या खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे दिवंगत आमदार रमेश वांजळे यांच्या कन्या आहेत. त्यांच्याकडे सत्याहत्तर कोटी पासष्ट लाख रुपयांची मालमत्ता आहे. त्या अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांच्या अत्यंत जवळच्या व्यक्ती मानल्या जातात. त्यांनी मुंबईत झालेल्या मेगा प्रवेशावेळी भाजपमध्ये प्रवेश केला. पुण्यातील वारजे भागातून sayali wanjale याआधी नगरसेविका राहिलेल्या आहेत. यावेळी त्या भाजपच्या तिकिटावर प्रभाग क्रमांक बत्तीस वारजे मधून महापालिका निवडणूक लढवत आहेत. दोन हजार सतराच्या निवडणुकीत sayali wanjaleंची संपत्ती पन्नास कोटींच्या घरात होती. sayali wanjale यांच्या संपत्तीत रिअल इस्टेटमधील गुंतवणूक, बँक ठेवी यांचा समावेश आहे. मात्र त्यांनी आपला व्यवसाय म्हणून शेतीचा उल्लेख केला आहे. त्यांनी आबासाहेब गरवारे महाविद्यालयातून एम एचं शिक्षण पूर्ण केलं आहे. पतीच्या नावावर चाळीस लाखांच्या मर्सिडीज बेंझची नोंद आहे. सायली यांच्या नावे अठरा लाख पंच्याहत्तर हजार किमतीचे दीडशे ग्रॅम सोनं आहे. सायली यांचे वडील रमेश वांजळे यांची गोल्ड मॅन अशी ओळख होती आणि आता मुलगी श्रीमंत उमेदवारांच्या यादीत दुसऱ्या क्रमांकावर आहे. sayali wanjale यांच्या प्रतिज्ञापत्रात नमूद केलेल्या श्रीमंतीमुळे निवडणुकीच्या रिंगणात त्यांची जोरदार चर्चा सुरू आहे. यानंतर यादीत तिसरं नाव आहे माजी मंत्री आणि शिवसेनेचे नेते शशिकांत सुतार यांचे चिरंजीव pruyhaviraj sutar यांचं. त्यांनी ऐन महापालिका निवडणुकीच्या काही दिवस अगोदरच भाजपमध्ये प्रवेश केला. प्रतिज्ञापत्रानुसार बेचाळीस कोटी एक्कावन्न लाख रुपयांची मालमत्ता त्यांच्या नावावर आहे. बुलेट, इनोव्हा, निसान मायक्रा यासारख्या महागड्या गाड्या देखील त्यांच्या नावावर आहेत. चौथ्या क्रमांकावर आहेत माजी आमदार आणि शिवसेनेचे दिवंगत नेते विनायक निम्हण यांचे सुपुत्र चंद्रशेखर उर्फ sani niman. भाजपाकडून उमेदवारी मिळवत ते औंध बोपोडी प्रभाग क्रमांक आठ मधून निवडणूक लढवत आहेत. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी sani niman हे इच्छुक होते. मिळालेल्या माहितीनुसार त्यांच्या नावावर छत्तीस कोटी रुपयांची मालमत्ता आहे. ऑस्ट्रेलियामधून पदवी प्राप्त केलेल्या निमन यांच्याकडे एक इनोव्हा, पाच दुचाकी आणि एक बुलेट अशी वाहनं आहेत. त्याचबरोबर त्यांच्याकडे पंचवीस तोळं सोनं देखील आहे. त्यानंतर पाचव्या क्रमांकावर आहेत एल एम ची पदवी प्राप्त केलेल्या स्वरदा बापट. खासदार गिरीश बापट यांच्या या सुनबाई आहेत. pune mahanagarpalika निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक पंचवीस मधल्या त्या उमेदवार असून भाजपकडून ही निवडणूक लढवत आहेत. पुणे महापालिकेची निवडणूक त्या पहिल्यांदाच लढत असल्या तरी सुद्धा त्यांनी यापूर्वी सांगली महापालिकेची निवडणूक देखील लढवलेली आहे. त्यांची एकूण कौटुंबिक मालमत्ता अकरा कोटी बावीस लाख रुपयांची असून त्यांच्याकडे एक दुचाकी आणि तेवीस लाखांची क्रेटा गाडी आहे. याशिवाय स्वरदा बापट यांच्याकडे तेरा तोळं सोनं आहे. तर मंडळी, हे आहेत पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीतील पाच सर्वात श्रीमंत उमेदवार. कोट्यावधींची संपत्ती, राजकीय वारसा, मोठे उद्योगधंदे या सगळ्यामुळं या उमेदवारांची चांगली चर्चा रंगली आहे. या निवडणुकीत पैसा किती बोलतो, प्रभाव किती काम करतो आणि मतदार शेवटी कोणावर विश्वास ठेवतील हे निकालातून दिसून येईलच. पण आता प्रश्न एवढाच आहे की हे कोट्यावधींची संपत्ती असलेले उमेदवार मतदारांची मनं जिंकू शकणार का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.